2 दिवसापूर्वी आम्ही कराड ST स्टँडला भेट दिली. भेट देण्याचं कारण असं होतं, ST स्टँडवरील अस्वच्छता. त्या संदर्भात आम्ही स्टँडचे मॅनेजर पाटील साहेब यांना काही गोष्टींच्या बाबतीत आम्ही खुलासा मागितला, परंतु त्यांनी खुलासा न देता आमच्यावरच अरेरावी आणि अरेरावी अशा भाषेत की एक सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीनं त्यांना विचारायला जातो आणि त्याला उत्तरं दिली जातात, त्या पद्धतीनं आमच्याशी त्यांनी वर्तन केलं. ज्या गोष्टींची तिथं खरं आवश्यकता आहे त्या गोष्टींची दुर्मिळ भासली म्हणून आम्ही सर्वजण त्या गोष्टीवर चर्चा करायसाठी गेलेला असताना हा त्यांचा उद्धटपणा आम्ही शासनाच्या व प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा मानस बांधलेला आहे. या असल्या उद्धट माणसाच्या हाताखाली जर कर्मचारी जर सुरक्षित नसेल किंवा प्रवासी वर्ग सुद्धा सुरक्षित नसेल, तिथली स्वच्छता सुद्धा सुरक्षित नसेल, आज महाराष्ट्र देशात आपल्या नगरपालिकेनं एक नंबरचं स्थान पटकवलं, त्या कराड शहराच्या नगरीत त्या ST स्टँडवर दुर्गंधी, ड्रेनेजचं पाणी, दारूच्या बाटल्या, तसेच पिदाड लोक प्रवाशांच्या जागेवर झोपल्यात. ह्या ज्या काही गोष्टी किंवा या बाबी आमच्या कराड नगरीला अशोभनीय आहेत, म्हणून आम्ही सर्वजण त्यांना भेटायला गेल्यानंतर त्याने अशा अरेरावीची भाषा वापरली. आम्ही जवळजवळ 4-5 संघटनेचे पदाधिकारी गेलेलो असताना त्याने आमच्याशी जी काही वर्तन केलं त्या ह्याच्या निषेधार्थ आम्ही सोमवारपासून त्याच्या विरुद्ध रस्ता रोको आंदोलन चालू करत आहोत. आता आदरणीय तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे त्याबाबत त्याची बदली जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबणार नाही, हा आमचा शासनाला व प्रशासनाला इशारा आहे. जय हिंद, जय भारत.
मागच्या 2 महिन्यापूर्वी वसंतगड इथं असाच प्रकार झाला होता. एक मुलगी आली 8:30 वाजता, डेपो मॅनेजरला म्हणाली की आता गाड्या नाहीत, कशा जाऊ? तर तो अधिकारी, माजलेला अधिकारी असा म्हणाला की मांडीहून यायचं. त्यावेळेला आक्रमक सगळे गाव रस्ता रोको करून सर्व गाड्या बंद केल्या, तेव्हा त्या अधिकाऱ्यावर कारवाई केली गेली. आणि अशा अधिकाऱ्याला जे माथा फिरो अधिकाऱ्याचा त्याला कोण काही कळणं झालंय. पत्रकारांना तो म्हणतोय की त्यामध्ये शूटिंग घ्यायचं नाही. पत्रकार काय आहे? आज पत्रकारांच्यामुळं आज महाराष्ट्रातल्या कान्याकोपऱ्यातल्या एका अन्याय झाला तर बातम्या करतात आणि पत्रकारांनी जर तो असा म्हणत असेल तर किती मस्ती. म्हणून अशी हे जे जर मस्ती असेल तर आम्ही सर्व पक्ष मस्ती काढायला कमी करणार नाही. प्रशासनाला आज दाखवण्याचं काम केले. प्रशासन याची नोंद घ्यावी आणि सर्व पक्षाने इथं एक इशारा दिला आहे, तात्याने त्याची बदली व्हावी हीच प्रशासनाला विनंती करतो. नाही तर मग बाकी स्टाईल काही सांगण्याची गरज नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.